फॅमिलीबरोबर, फ्रेंड्सबरोबर जर तुम्ही आता यायचा प्लॅन करताय, स्पेशली 31stसाठी वगैरे, तर मोस्ट welcome. इथे बसून मित्रांबरोबर पार्टी करायला कोणाला आवडणार? तर इथे मस्तपैकी खेळू शकता तुम्ही. तिकडे समोर स्टंप लावा, इथून बॉलिंग करा. लहान मुलाची मस्तपैकी घसरगुंडी, इथे झोपाळा आणि सीसॉ. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my vlog. आणि आज आपण आलो आहोत ते आपल्या कर्जतमध्ये. मधले काही दिवस तुम्हाला माहिती आहे खूपच गडबडीचे होते, त्याच्यामुळे मला मुंबईच्या बाहेरच पडता आलं नव्हतं. पण फायनली आपण आलो होते आपल्या कर्जतला फार्म हाऊसवरती. आणि बघू शकता मस्तपैकी असं निळशार पाणी कर्जतच्या फार्म हाऊसच्या स्विमिंग पूलचं. मस्तपैकी गाडी आणि इथे आल्यावरती एवढं भारी वाटायला लागतं ना. बघा ना, मस्त संध्याकाळची वेळ आहे आणि तिकडे लांबवर दिसतोय तो आपला सोनगिरी किल्ला. वाव, काय भारी वातावरण आहे. आपल्या फॅमिलीबरोबर, फ्रेंड्सबरोबर जर तुम्ही आता यायचा प्लॅन करताय, स्पेशली 31stसाठी वगैरे, तर मोस्ट welcome. आपली आता प्रॉपर्टी पण मध्ये पाऊस होता तर त्याच्यामुळे थोडा उशीरच झाला, पण आता बघा ना एकदम नीट अँड क्लीन आहे. तिकडचं सगळं गवत वगैरे पण कापून टाकलेलं आहे छानपैकी. आपलं जे क्रिकेटचं ग्राउंड आहे तर ते पण मस्तपैकी साफ केलेलं आहे. ओके, आणि इकडे बॅडमिंटन लहान मुलांच्या खेळण्यासाठी, नंतर व्हॉलीबॉल खेळण्याची जागा आहे तिकडे, तर तिकडे जाऊच. पण आता शशी आला आहे आणि शशीने मस्तपैकी गरमागरम चहा आणून दिली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आपल्या सोनगिरी फार्म हाऊसचं सगळ्यात महत्त्वाचं आकर्षण म्हणजे हा मचाण. म्हणजे मी आलो तरी मी या मचाणावरतीच असतो, कारण इथे आल्यावरती हे बघा ना, तुम्हाला दिसत असेल झाडाची पानं पण बघा ना कशी. इथे फॅनची गरजच पडत नाही, फॅन आहे. ओके, आणि स्पेशली रात्री तर बिलकुलच नाही, कारण एवढी थंडी आहे सध्या कर्जतमध्ये, त्याच्यामुळे भारीच वाटतं. पण बघा ना, इथे बसून मित्रांबरोबर पार्टी करायला कोणाला आवडणार. आणि हे बघा आपलं गार्डन पण प्रॉपरली मेंटेन आहे छानपैकी. रूम्स तर आहेतच. आता मी शशी माझ्यासाठी चहा घेऊन आलो आहे, तर आधी मी चहा पितो आणि मग जाऊन आपण रूम्स वगैरे पण बघूया. शशी आहेत ना मेंटेन रूम? हां. सो Shashi is our caretaker आणि त्याच्याकडे सगळी प्रॉपर्टी असते असं म्हणू शकतो. बाकी जेवण करायला एक कुक येतो, that's it. पण बघा ना, मस्त वाटतं ना असं इथे उभं राहायचं आणि संध्याकाळी अशी चहा प्यायची आणि रात्री कोल्ड्रिंक प्यायचं. <laughs> सकाळी सकाळी पण भारी वाटतं. आज बघूया, वाटलं तर मी थांबेन पण नाईटला. आणि जसं तुम्हाला बोललो, आपला हा जो मचाण आहे बेस्ट प्लेस आहे. ओके, सो रात्री तर इथे भारीच वाटतं. सो तुम्ही फोटो पण बघू शकता त्याच्यात. या खाली जाऊया स्विमिंग पूलजवळ. सो हा आपला डायनिंग एरिया आहे. ओके, आपल्या स्विमिंग पूलच्या बाजूलाच स्विमिंग पूल पण बघा मस्तपैकी. स्विमिंग पूल बघितला की आता मला प्रणीश आणि शनायाचीच आठवण येते. तर प्रणीश आणि शनाया कसले उड्या मारत होते आणि शनाया तर पहिल्यांदाच पाण्यामध्ये उतरलेली एवढी, म्हणजे ती उतरली पाण्यामध्ये, पोहली आणि तिची भीतीच निघून गेली. आणि आता मग USला जाऊन मस्तपैकी आता पोहत असते. बघूया माझ्या मुलीला कधी घेऊन येतो या स्विमिंग पूलमध्ये. <laughs> अजून खूपच लहान आहे, अजून वेळ आहे. पण मी तर ना काही काही व्हिडिओ पण बघितलेत ज्याच्यामध्ये लहान मुली पण मस्तपैकी पोहत असतात वगैरे. आणि इकडे बघा मस्तपैकी डायनिंग एरिया, लाईट्स वगैरे आहेत, फॅन पण आहे.
ओके, आणि आमचा एक्सटर्नल फॅन पण आहे. ओके, इथे एक फ्रीज पण आहे. तर गाडी आता इथेच पार्क केली आहे आणि हे आपलं क्रिकेटचं ग्राउंड किंवा फुटबॉलचं ग्राउंड, तर इथे मस्तपैकी खेळू शकता तुम्ही. तिकडे समोर स्टंप लावा, इथून बॉलिंग करा. ते मारलं तर काय हरकत नाही आहे, बॉल काय कुठे लांब जाणार नाही. बॉक्स क्रिकेट खेळलात तर उत्तम आहे. आणि बघा इथे मस्तपैकी आंब्याची झाडं आहेत आणि आंब्याच्या झाडांना मोहर आला आहे. वाव, भारीच ना बघा. सो मी आता गावाला पण इन्क्वायरी केली देवगडला, तर बऱ्यापैकी मोहर आला आहे, पण तो मोहर टिकला पाहिजे. जर मोहर टिकला तर चांगलेच आंबे येतील. आणि बरीच साफसफाई करून घेतली आहे सगळी. यावेळी पावसामुळे बऱ्याच वेळा साफसफाई, ग्रास कटिंग करावी लागली, कारण ही ॲक्च्युली शेतजमीन आहे, इथे भातशेती व्हायची, तर त्याच्यामुळे इथे पट्टापट गवत वाढतं. <laughs> तुम्ही आता पण बघू शकता, मस्त छान छान अशी कोपऱ्या कोपऱ्याला छान हिरवळ आहेत, नारळाची झाडं. इथे आल्यावरती एवढं फ्रेश वाटायला लागतं. चारी बाजूला मस्तपैकी डोंगर, समोरच आपला सोनगिरीचा किल्ला. मी तर बऱ्याच वेळा बघितलं की लोक इकडेच क्रिकेट खेळतात, <laughs> स्पेशली लहान मुलं. ओके, सो आम्ही पण आलेलो तेव्हा लहान मुलं इकडेच क्रिकेट खेळतात, त्याच्यामुळे ते स्टंप तिथे आहेत. बाकी मोठी माणसं तिकडे क्रिकेट खेळू शकतात. आणि त्याच्याशिवाय लहान मुलाची मस्तपैकी घसरगुंडी, इथे झोपाळा आणि सीसॉ, आणि त्याच्याशिवाय इथे आपलं व्हॉलीबॉलचं कोर्ट आहे आणि तिकडे बॅडमिंटन. सो एकाच ठिकाणी तुम्हाला बॅडमिंटन पण खेळता येतं आणि व्हॉलीबॉल पण. आणि इकडे हे बघा, सगळे इकडे खेळतात. हां खेळ. <laughs> हे बघा, यांचं आयुष्य सगळ्यात मला भारी वाटतं. मस्त आहे की इथे झोका घेते, खेळते. आणि बघा ना, मस्त काय जास्वंद फुलली आहे बघा तिथे. सुपर्ब ना, मस्तच लागले जास्वंद यार. फक्त आमच्या गावाला अशी जास्वंद टिकत नाही, कारण माकडं सगळे खाऊन टाकतात. मुलांना खेळू दे मस्तपैकी इकडे. आता एकदा घसरगुंडीवरती जा, घसरगुंडीवरती. हां ये घसरगुंडीवरून. Okay, good job. <laughs> So घसरगुंडी पण झाली, सीसॉ. आणि या तुम्हाला तर जरा तो रूम दाखवतो, मी पण तुमच्याबरोबरच बघतोय. <laughs> सो गार्डनचा पण ग्रास आता छान कट करून घेतलेला आहे. सो आता हे कट केलं की ऑलमोस्ट आता जस्ट पाणी मारलं की आता हे जोपर्यंत पाऊस पडत नाही मे महिन्यापर्यंत हे छान असं मेंटेन राहतं. मध्ये मध्ये थोडं कट करावं लागतं. आणि मेन म्हणजे आपले रूम्स, इथे पण स्पेस आहे, पण आता पावसाळ्यामध्ये काही काही लोकं इथे जेवायला बसतात, पण अदरवाईज मोस्ट ऑफ the लोकं तिकडेच जातात आता. आणि इकडे सगळं खेळाचे सामान आहे, बॅडमिंटनचं रॅकेट, बॅट, बॉल, कॉक सगळं ठेवलेलं आहे. आणि ही आपली रूम नंबर 1, त्याच्यामध्ये हा असा बेड आहे. आता हा फोल्डिंगचा बेड आहे, तिकडे दोन अजून फोल्डिंगचे बेड्स आहेत आणि बाकी सगळं सामान आहे हे बघा. आणि वॉशरूम म्हणाल तर वॉशरूम स्पेशियस आहेत आपले सगळे.
याच्यामध्ये आरामात 4 ते 5 जण झोपू शकतात. आणि त्याच्याशिवाय ही आपली सगळ्यात रूम म्हणण्यापेक्षा 3 BHK हा आता हॉलच आहे. ओके, तर याच्यामध्ये हे दोन 6 बाय 6चे बेड आहेत हा. याच्यामध्ये आरामात हे 6 जण जातात, 7, 8. ओके, कारण हे दोन फोल्डेबल बेड आहेत. ओके, सो हे पण छान आहेत बघा. सो 8, 5 13 तर इकडेच जातात दोन रूममध्येच. आणि इथे पण असं वॉशरूम, गिझर आणि अजून एक रूम आहे आपली, ती म्हणजे मचाणच्या खालती रूम आहे ती. सो आता आपण तिकडे जाऊया गार्डनमधून चालत चालत. सो शशीने आत्ताच पाणी मारलं आहे, त्याच्यामुळे जमीन जरा चांगलीच ओली आहे. So this is our third room. इथे हा एक बेड आहे आणि त्याच्याशिवाय इथे दोन फोल्डिंगचे बेड पण आहेत. सो इथे पण कम्फर्टेबली 4 माणसं तर झोपतातच. AC पण आहे, मस्त रूम बघा, नीट अँड क्लीन. आणि हा असं इथे वॉशरूम आहे. सो कोण कोण येत आहे 31stला, do let me know. मला तर आता स्विमिंग पूलमध्ये डुबकी मारायची वाटते. आयडियल टाईम आहे, कारण नंतर मग एकदा सूर्य खाली गेला की तुम्हाला माहिती आहे काय होणार. <laughs> ऑब्व्हियसली थंडी वाजायला सुरुवात होणार, कारण थंडी तर चांगलीच आहे कर्जतमध्ये. सो इच्छा तर भरपूर आहे की प्रेरणाला आणि बेबीला मस्तपैकी इकडे घेऊन यायचं आणि इकडे टाईम स्पेंड करायचा, पण सध्या तरी ते एवढं लवकर शक्य नाही होणार. तुम्हाला माहिती आहे, क्वाईट ऑब्व्हियस आहे, माझ्या घरातले अलाउडच नाही करणार, कारण आपल्याकडे तुम्हाला माहिती आहे 2-3 महिने तर अलाउड नाही करत. बाळाने मान सांभाळली पाहिजे. प्रेरणाची तर भरपूर इच्छा आहे की start travelling, but yes okay, थोडा वेट करूया. ओके, नंतर काय आयुष्यभर ट्रॅव्हल करायचंच आहे, फिरायचंच आहे. ओके, पण इथे यायला या सीझनमध्ये भारी मजा येईल. ओके, स्पेशली थंडीमध्ये. आता म्हणजे आता सीझन चालूच झाला, आता मस्तपैकी कधीही तुम्ही पण प्लॅन करा तुमच्या फॅमिलीबरोबर, फ्रेंड्सबरोबर, तर तुम्ही मस्तपैकी इथे येऊ शकता आणि आपल्या या सोनगिरी फार्म हाऊसचा आनंद घेऊ शकता कर्जतमध्ये. इकडे ना तुम्हाला अनलिमिटेड व्हेज आणि नॉनव्हेज जेवण मिळतं आणि तुम्हाला स्टार्टर्स हवे असेल तर स्टार्टर पण मिळतं. सो याचं ना मोस्टली ना 22 आवर्सचं पॅकेज असतं, दुपारी 1 ते सकाळी 11 आणि नाहीतर संध्याकाळी 5 ते 3. ओके, असे पॅकेजेस असतात विकेंडला आणि वीकडेजला. रेट्स डिफर करतात, पण रेट्स जे पण आहेत ते इन्क्लुडिंग फूड असतात. ओके, आणि तुम्हाला अनलिमिटेड ॲक्सेस आहे स्विमिंग पूलचा आणि मस्त farmhouse आहे, त्याच्यामुळे रिस्ट्रिक्शन्स नाही आहेत. ओके, तो तुम्ही मस्तपैकी एन्जॉय करू शकता 24/7. आता मी थोडं माझं ड्रोनचं शूट संपवतो. सो जर 31stचा अजून तुमचा प्लॅन बनणार असेल तर येऊ शकता. 31stचा मस्तपैकी प्लॅन करा आणि नंतर पण Jan, Feb, March, April, May नंतर पावसाळ्यात पण तुम्ही इथे येऊन मस्तपैकी तुमच्या फॅमिली फ्रेंड्सबरोबर एन्जॉय करू शकता. हे बघा संध्याकाळची वेळ आणि सगळे आता बच्चे कंपनी आली, ड्रोन उडवताना बघत होते. ड्रोन एन्जॉय केला ना तुम्ही? हां, कोणी कोणी पकडला ड्रोन हातामध्ये? सगळ्यांनी पकडला. आता यांच्यासाठी एकदम कौतुक होतं, जिथे जिथे ड्रोन जात होता तिथे तिथे पळत होते. तू पण पकडला ना? पकडला सिद्धीने नाही पकडला, सिद्धी घाबरली याला. सो यांच्यासाठी तर ड्रोन म्हणजे एक वेगळीच पर्वणी होती. हात लावलास तू? Okay, good job Siddhi. Siddhi म्हणजे शशीची मुलगी आहे, हिने पण हात लावला, ह्याने पण हात लावला, सगळ्यांनी हात लावला आहे ड्रोनला मस्तपैकी. आता नेक्स्ट टाइम ड्रोन कोण कोण उडवणार?
उडवशील? हातात दिला तर उडवणार? उंच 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 एकदम.
उंच पण माहित नाही.
नाही, पण उडवशील ना? अच्छा, हो, सगळे उडवायला रेडी आहेत ड्रोन. हे फ्युचर जनरेशन आहे, सगळे ड्रोन उडवणार आहेत. एक ना एकदा कधीतरी उडवणार आहात आयुष्यामध्ये. काय वाटतं तुम्हाला? दिवसाला तुम्ही बघितलं आपलं सोनगिरी villa आणि तर बघा ना, संध्याकाळची वेळ झाली आणि संध्याकाळी तर एकदम ऑसम माहोल होतो. जसं मला म्हटलं, हे आपलं आता इथे मचाणवरती बघा, मस्तपैकी सीट्स रेडी आहेत पार्टीसाठी. हे असं मस्तपैकी स्विमिंग पूल, तिकडे मस्तपैकी डायनिंग एरिया, हा इकडे लॉन एरिया. सो अँपल लाईट आहे, त्याच्यामुळे तुम्ही मस्तपैकी इथे आलात तर छान एन्जॉय करू शकता. सो कसं वाटलं आपलं हे सोनगिरी farmhouse? I hope so तुम्हाला आवडलं असेल. मी जेव्हा पण जातो आपल्या सोनगिरी फार्म हाऊसवरती, तर तेव्हा एक गोष्ट जाणवते ना, ती म्हणजे ना एकदम मोकळं मोकळं वाटतं, कारण भरपूर स्पेशियस आहे. 1 एकरचं farmhouse आहे आणि मस्त स्विमिंग पूल आहे. मचाण तर तुम्ही बघितलं तर एकदम आयडियल आहे तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्सबरोबर टाईम स्पेंड करण्यासाठी आणि चांगलं व्हेज नॉनव्हेज फूड पण मिळतं, तर अजून काय पाहिजे? सो जर तुम्ही प्लॅन करताय कर्जतमध्ये तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्सबरोबर, एक 10 ते 15 लोकांचा ग्रुप असेल किंवा जास्त पण 25-30 लोकांचा ग्रुप पण ॲकोमोडेट होऊ शकतो. सो तुम्ही प्लॅन करताय तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता आणि अधिक माहिती जाणून घेऊ शकता. बाकी भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.